रमेश ऑप्टिशियन गडहिंग्लज. रमेश सावंत औनाळकर यांचे गेली पस्तीस वर्ष गडहिंग्लजकरांना अखंड सेवा देणारे विश्वसनीय ठिकाण. मोफत नेत्र तपासणीची सुविधा उपलब्ध. Ramesh optician, super market, Lakshmi road, Gadhinglaj. गडहिंग्लजमधील भाजपाचे संदीप नाथबुवा हे आज आपल्याबरोबर आहेत. गडहिंग्लजमधल्या जुन्या भाजपा कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांमध्ये त्यांची गणना अगदी आदरानं केली जाते. प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष आणि शेवटी मी, या भारतीय जनता पार्टीच्या विचारावर आधारित असंच त्यांचं कार्य दिसून येतंय.
विचारधारेवर.
संदीप नाथबुवांच्या बरोबर भाजपाची गडहिंग्लज नगरपालिकेमध्ये असलेली भूमिका आज आपण जाणून घेणार आहोत.
जय श्रीराम.
जय श्रीराम. संदीप, गडहिंग्लजमध्ये पहिल्यांदा भाजपाची राष्ट्रवादी बरोबर युती झाली आणि त्यानंतर लगेचच दोन दिवसात अचानकपणानं भाजपाची जनता दल, जनसुराज्य आणि शिवसेनेची युती झाली. नेमक्या काय घडामोडी घडल्या?
भारतीय जनता पार्टीची जी युती झाली ती युती झालेलीच नव्हती मुळात, फक्त ती चर्चासत्र चालू होतं. कारण भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा विचार असा होता की जशी केंद्रामध्ये सत्ता आहे, जशी केंद्रामध्ये युती आहे, जशी राज्यामध्ये युती आहे, तशीच युती ही खालच्या लेवलला, स्थानिक लेवलला सुद्धा असावी. हाच विचार आणि हाच अजेंडा आम्ही घेऊन हेच आम्ही तिथे स्पष्टीकरण दिलं होतं की अशा पद्धतीने गेलं तर आपण सत्तेमध्ये जाऊ शकतो, असा आमचा आग्रह होता. पण
मग कुठं माशी शिंकली, काय झालं नेमकं?
मी माशी शिंकले असं काही नाही आहे, पण कसं झालं की वरिष्ठांचा जो निर्णय असतो भारतीय जनता पार्टीमध्ये, त्यावेळी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून आम्ही त्याच्यामध्ये हस्तक्षेप करत नाही.
फक्त आदेशाचं पालन केलं जातं.
कारण फक्त आदेशाचं पालन आमच्याकडून होत असतं. पहिल्यांदा ज्यावेळी आम्हाला बोलवण्यात आलं कोल्हापूरला, त्या त्यावेळी तिथे आदरणीय आमचे चंद्रकांत दादा होते, त्यानंतर मुन्ना साहेब होते, भाजपाचे सगळे ज्येष्ठ मंडळी तिथे होते.
भाजपाचे.
त्यानंतर खासदार साहेब मुन्ना साहेब सुद्धा होते, संजय बाबा घाटगे होते, त्याचबरोबर जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील होते, वरिष्ठ मंडळी अमल साहेब होते. त्यानंतर आमचे चंदगडचे शिवाजी शिवाजी पाटील भाऊ लाडके आमचे, ते सुद्धा तिथे उपस्थित होते. आम्ही त्यांना हे सांगितलं की जशी केंद्रामध्ये सत्ता आहे, जशी राज्यामध्ये सत्ता आहे, त्याच पद्धतीने खाली अशाच पद्धतीने केलेलं बरं. आम्ही हा विचार त्यांच्यासमोर मांडलेला होता. त्यानंतर जनसुराज्यचे नेते विनय कोरी साहेब आले. तिथं आल्यानंतर परत त्यांची बैठक आज झाली. वरिष्ठ लेवलच्या बैठकीमध्ये आम्ही लक्ष घालत नाही, पण हा आदेश असा असतो आम्हाला. परत आम्हाला बोलवून घेतलं, परत आम्हाला आदेश देण्यात आला की जनसुराज, भारतीय जनता पार्टी आणि जनता दल यासोबत आपल्याला जायचा आहे, हा पार्टीचा अंतिम निर्णय आहे.
हम्म. हम्म.
अशा पद्धतीने ही त्यावेळच्या सगळ्या घडामोडी घडत गेल्या.
आमदार हसन मुश्रीफांनी जनगर्जना लाईव्हला बाईट दिली त्यावेळेला सांगितलं होतं की महायुती म्हणून लढणं हा आमचा अजेंडा आहे. मग भाजपनं हा अजेंडा कुठे गुंडाळून ठेवला?
आणि भारतीय जनता पार्टीनं हा अजेंडा काय गुंडाळलेला नव्हता आणि आदरणीय मुश्रीफ साहेबांनी त्यांच्या मनातल्या भावना ज्या होत्या त्या व्यक्त केलेल्या होत्या की महायुतीसोबतच आपण भारतीय जनता पार्टीला घेऊन जावं.
हम्म. हम्म.
पण त्यांच्या त्या भावना होत्या, पण त्या भावनाचं राजकारण कधीही चालत नाही.
हम्म. हम्म.
भारतीय जनता पार्टीमध्ये जो निर्णय आणि जो आदेश असतो वरिष्ठ लेवलला तो एक वेगळ्या पद्धतीने घडला, कारण त्या वरिष्ठांचे काय ज्या घडामोडी घडत असतील त्या आम्हाला
हम्म. का घेतला गेला असेल तो आदेश असं वाटतंय?
ते आता काय वरिष्ठांनाच माहित त्या पद्धतीने काय वरच्या घडामोडी घडलेल्या आहेत. स्थानिक लेवलला जनतेचं हित लक्षात घेऊन त्यावेळची परिस्थिती बघून जनतेच्या हितासाठी आणि विकासाच्या दृष्टिकोनातून त्या त्यावेळची परिस्थिती बघून ते निर्णय घेण्यात आलेले आहेत.
हम्म.
आणि भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता म्हणून मला पक्षाचा आदेश पालन करणं गरजेचं असतं किंवा भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांना.
भाजपाने जनता दलाबरोबर जरी युती केली तरी भाजपाचे कार्यकर्ते माझ्या बरोबर आहेत असं मुश्रीफ साहेब म्हणाले होते.
हम्म.
जनगर्जना लाईव्हच्या माध्यमातून तुम्ही बघितलं असेल कितीतरी तुमचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी पक्षांतर करून राष्ट्रवादीत प्रवेश केला.
हम्म. भारतीय जनता पार्टी प्रथम राष्ट्र नंतर पक्ष आणि शेवटी मी ह्या तत्वावर ह्या विचारावर जाणारा हा भारतीय जनता पार्टीचा पक्ष आहे.
हम्म.
पण जे गेले त्यांना भारतीय जनता पार्टीचा ते विचारच त्यांनी आत्मसात केलेला नसावा असं मला वाटतंय.
हम्म.
कारण जो विचाराने आणि जो नीतिमत्तेने काम भारतीय जनता पार्टीमध्ये करतो तो एका ठिकाणी ठाम राहतो. आणि शेवटी कसं असते ज्याच्या त्याचा तो प्रश्न आहे, कारण त्यावेळची परिस्थिती आणि त्यांना वेगळ्या पद्धतीने मोठं व्हायचं असेल, पण भारतीय जनता पार्टीमध्ये कार्यकर्ता हा त्याग आणि समर्पण भावनेने राष्ट्रहितासाठी काम करणारा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. तर त्यांच्यामध्ये ते विचार आत्मसात गेलेलेच नाहीत असं मला वाटतं.
संदीप नाथबुवा म्हणजे एक अगदी तळागाळातला कार्यकर्ता अशी गडहिंग्लज मध्ये ख्याती आहे तुमची आणि कित्येक योजना तुम्ही गडहिंग्लज मध्ये गोरगरिबांपर्यंत पोहोचवल्या आहेत. कुठल्या कुठल्या योजना तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवलेल्या आहेत आतापर्यंत?
भारत सरकारच्या ज्या योजना आहेत त्याच्यामध्ये प्राधान्यानं जी योजना येते ती किसान सन्मान निधी, जी शेतकऱ्यांच्या खात्यावर दर वर्षाला सहा हजार रुपये गेले जातात.
हम्म.
मातृवंदन योजना जी महिला डिलिव्हरी महिला जात होते तिला त्यावेळी सहा हजार रुपये तिच्या खात्यावर वर्ग होतात. त्यानंतर चूलमुक्त अभियानाच्या माध्यमातून उज्ज्वल गॅस योजना ही सुद्धा आम्ही पोहोचवलेली आहे. त्यावेळी श्रावणबाळ, संजय गांधी, विधवा, अपंग, निराधार, परित्यक्त्या याच्यासारख्या योजना बांधकाम कल्याणकारी मंडळ जे आहे त्याच्या माध्यमातून बऱ्याच जणांची नोंदणी केली आणि त्याचा लाभ बऱ्याच ठिकाणी झालेला आहे. पण काही ठिकाणी असा उहापोह केला जातो की आम्हीच योजना केलेल्या आहेत त्या सगळ्या, पण सगळ्यांना माहित आहे की ह्या योजना भारत सरकारच्या आहेत, महाराष्ट्र सरकारच्या आहेत आणि ह्या योजना असतात ह्या जे लाभार्थी आहेत त्यांना द्यायच्याच असतात.
हम्म. हम्म.
हो, तो काय असा रोल नाही की मीच केलं म्हणून.
हम्म.
त्या लाभार्थी आपण आपण पोहोचलंच पाहिजे आणि त्याला ती योजना दिलीच पाहिजे. हे आपलं कर्तव्य आहे लोकप्रतिनिधी म्हणून आणि ते आपला अजेंडाच आहे.
हम्म.
त्याच्यामध्ये आपली पाठ थोपून घ्यायची मला काही गरज वाटत नाही.
मध्यंतरी अशी बातमी होती की गडहिंग्लजमध्ये भाजपमध्ये गटातटाचं राजकारण चालू आहे.
फार मोठा उहापोह झाला की भारतीय जनता पार्टीमध्ये गटाचं राजकारण फार चाललं. हे सगळीकडेच घडत असतं, प्रत्येक पक्षामध्ये घडतं. पण आम्ही सगळे एक संघ आणि एक दिलानच काम करत आहोत, याच्यापुढे करत राहणार. जो पार्टीचा आदेश असेल आणि पार्टी काय सांगेल कार्यकर्त्यांना तो अंतिम आदेशच असतो आमचा.
तो अंतिम आदेश. भारतीय जनता पार्टीचं उगमस्थान असलेले श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या नावचं वाचनालय आणि पंडित दीनदयाल शर्मा यांचं संगीत विद्यालय हे तुम्ही गडहिंग्लजमध्ये सुरू केलेलं आहे. त्याबद्दल गडहिंग्लजकरांना थोडी आपण माहिती द्यावी आणि ते करण्यामागचा तुमचा उद्देश काय?
जी पूर्वी भारतीय जनता पार्टीचं नाव हे जनसंघ होतं, त्या जनसंघाचे मूळ संस्थापक डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी.
हम्म. हम्म.
डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जींनी त्या काळामध्ये म्हणजे एकोणीसशे पन्नास एकोणीसशे बावन्नच्या काळामध्ये ते पहिले जनसंघाचे खासदार होते आणि त्यांनी एक नारा त्यावेळी दिला होता. कारण म्हणजे तिथं आपल्याला जायला परमिशन घ्यायला लागत होती, तुकडा करत होते स्वतंत्र काश्मीरचा, मात्र तो डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जींनी होऊ दिला नाही. तर डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जींनी सांगितले की एक देश में दो विधान, दो प्रधान, दो निशान नहीं चलेंगे. आणि त्यावेळी तो नारा दिला आणि लाल चौकामध्ये त्यांना यश मिळालं त्या आंदोलनाला. आणि त्यानंतर आपल्याला काश्मीरमध्ये जाण्यासाठी मुभा मिळायला लागली. त्यानंतर त्यांना त्यांचं बलिदान झालं तिथं. आणि आज जे आम्ही डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जींच्या नावाने ग्रंथालय अभ्यासिका चालवतो, आम्ही सरस्वती देण्याचं काम करतोय. आणि अगदी ते तळागाळातल्या गोरगरीब मुलांना या गडहिंग्लज आजरा चंदगड भागातले जे आजूबाजूला कॉलेजमध्ये काम शिकत असतात त्यांना कुठेतरी एक बसण्याचं ठिकाण आणि अभ्यासाचं ठिकाण या आमच्या माध्यमातून आम्ही ते चालवत असतो. बरोबर पंडित दीनदयाल उपाध्यायांच्या नावानं सुद्धा आम्ही गायन विद्यालय चालवतो. पंडित दीनदयाल उपाध्याय म्हणजे त्यावेळचे जनसंघाचे सरचिटणीस होते आणि त्यांचा सुद्धा फार मोठा त्याग आहे. आपल्या डोळ्यासमोर स्वातंत्र्यासाठी एक दोनच व्यक्ती समोर येत असतात, पण अनेक लोकांचा त्याग आहे. त्यांच्या त्यागासाठी म्हणून गडहिंग्लज, आजरा, चंदगड ह्या भागामध्ये त्यांचं नाव काय आहे, त्यांचा काय त्याग आहे, स्वातंत्र्यासाठी असेल, राष्ट्रहितासाठी असेल, म्हणून त्या नावाने ह्या संस्था आम्ही उभा केलेल्या आहेत.
गडहिंग्लजमध्ये आपल्या समाजसेवेच्या माध्यमातून प्रत्येक घराघरात आणि मनामनात पोहोचलेले संदीप नाथबुवा, ज्यांनी भाजपची विचारप्रणाली आणि तत्व इतके आचरणात आणलेले आहेत की पक्षाचा आदेश म्हणजे अंतिम आदेश, हीच त्यांची शिकवण त्यांनी आपल्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये रुजवलेली आहे. Thank you Sandeep. Jai Shriram.
Jai Shriram.
Jangarjana live साठी कॅमेरामन जय्यद सय्यद सह लता पालकर, गडहिंग्लज.